जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भरधाव वेगाने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला वाचवण्याचा प्रयत्नात चार चाकी वाहन चालकाने आपले वाहन उतरवले थेट रस्त्याच्या कडेला साचलेल्या पाण्याच्या डब्यात. अथक 2 तासांच्या प्रयत्नानंतर कार तळ्यातून बाहेर काढण्यात आली. सुदैवाने कारमधील वाहन चालकासह चारही प्रवासी सुखरूप बचावले. कोणतीही जीवितहानी झाली नाही. नंदुरबार शहरालगत असलेल्या नवापूर रस्त्यावरील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या जवळील जिल्हा परिषद नंदुरबारकडे जाण्यासाठीच्या रस्त्याजवळ सदरचा अपघात घडला असून, चार चाकी वाहन टाटा नेक्सन क्रमांक MH 28 BQ गाडीतील 1815 वरील वाहन चालकाने समोरून भरधाव वेगाने येत असलेली मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात आपले चार चाकी वाहन थेट नालाच्या बाजूला असलेल्या दुतर्फा रस्त्याच्या वळणावर मोठ्या प्रमाणात साचलेल्या डबक्यात आपले वाहन उतरविले. सध्या नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असून, खड्ड्यात पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याने वाहन चालकास डबक्यातील पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचे वाहन सरळ साचलेल्या डबक्याच्या पाण्यात बुडाले. सुदैवाने वाहनांमधील वाहन चालकासह 4 जण यांनी तात्काळ बाहेर येत आपले प्राण वाचविले. सुदैवाने या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. हा सर्व प्रकार वाहन चालकाच्या समोरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या मोटरसायकल स्वाराला वाचविण्याच्या नादात घडला असल्याने अशा प्रकारे भरधाव वेगाने मोटरसायकल चालविणाऱ्या वाहन चालकांवर पोलीस प्रशासनाने कारवाई करावी, अशी देखील मागणी यावेळी उपस्थित नागरिकांमधून करण्यात आली. तर पाण्याच्या डबक्यात पडलेल्या कारला क्रेनच्या साहाय्याने अथक 2 तासाच्या प्रयत्नानंतर सुखरूप बाहेर काढण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.